औदुंबर येथील श्री दत्त मंदिराच्या गाभाऱ्यात पाणी. कृष्णा कोयना नदीच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे कृष्णा नदीच्या पाणीपातळीत वाढ संथगतीने होत आहे. आज मंगळवार दिनांक 23 रोजी सायंकाळी 6 पासून औदुंबर अंकलखोप तालुका पलूस येथील श्री दत्त मंदिरात कृष्णा नदीचं पाणी शिरलंय. तर बुधवार दिनांक 24 रोजी सकाळी 10 वाजता गाभाऱ्यात पाणी गेले आणि त्यानंतर पुजाऱ्यांकडून गुरुनामाच्या गजरात मंदिराला प्रदक्षिणा घालून देव वरच्या देवघरात नेण्यात आले. त्यानंतर श्री दत्त देवाची पूजा अर्चा देवघरात सुरू झाली. कृष्णा नदीपात्रात पाणी वाढल्यामुळे नागठाणे बंधारा पाण्याखाली गेला आहे. मात्र आमणापूर अंकलखोप पूल वाहतुकीला सुरळीत सुरू आहे. भिलवडी येथील कृष्णा नदीची पाणी पातळी 33 फुटांवर होती, तर कोयना धरणातून 1000 क्युसेक्सने विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे नागरिकांनी नदीकाठावर जाताना काळजी घ्यावी असं आवाहन पलूसचे तहसीलदार तृप्ती रिटे यांनी केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli, Palus.